meenatai विद्यार्थी प्रियबाई. ज्या गावात जन्म झाला तिथेच शिक्षण झाले. त्याच गावात त्यांना शिक्षिका म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यांच्या आईने केलेल्या काबाड कष्टाचे चीज झाले. सदोतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर त्या निवृत्त झाल्या आहेत. शेवट गोड झाल्याचे समाधान त्यांना लाभले. शनिवार तारीख चार रोजी दुपारी एक वाजता गेवराई जिल्हा बीड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत सौ मीना बाबूराव गोरे दाभाडे यांचा सेवापूर्ती सेवेचा गौरव समारंभ उत्साहात पार पडला. बालमनावर उत्तम संस्कार करून आपली शैक्षणिक बांधिलकी जोपासून काम करणाऱ्या meenatai संवेदनशील बाई म्हणून कार्यरत राहिल्या. गोरगरीब विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण केली. कुलगुरू शिवाजीराव भोसले म्हणायचे, चांगल्या बाई मुला मुलींच्या आयुष्यात आल्या म्हणजे मुले शाळा चुकवत नाही. या अर्थाने meenatai गोरे यांनी शैक्षणिक मूल्य सांभाळून काम केले. एकाच ठिकाणी एकाच शहरात चोवीस वर्ष शिक्षिका म्हणून काम केले. शाळेतल्या विद्यार्थी पालकांचा विश्वास संपादन केला. ही अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यांची आई चंपाबाई बाबूराव गोरे म्हणजे साक्षात बहिणाबाईच. अक्षर ओळख नसलेल्या या माऊलीला अल्पावधीतच वैधत्व आले. त्यांचे पती बाबूराव गोरे एस टी महामंडळात नोकरीला होते. ते अकाली देवाघरी गेले. श्रीमती चंपाबाई आणि त्यांच्या दोन मुलींच्या डोक्यावरचे छत्र हरवले. दोन्ही मुली अवघ्या पाच सात वर्षांच्या होत्या. आईने काबाड कष्ट करून दोन्ही मुलींना चांगले शिक्षण दिले. शिकलात म्हणजे चांगले दिवस येतील, आपला आधार गेला. तुम्ही शिका, मी कष्टाची कामे करून तुमचा सांभाळ करीन, बापाचे नाव करा, असा कानमंत्र देणाऱ्या या आधुनिक कष्टाळू बहिणाबाईला ईश्वराने साथ दिली. सामाजिक व्यवस्थेतले अनंत अडथळे दूर करून दोन्ही मुलींना शाळेच्या पायवाटेवर उभे केले. खरं तर गोरे दाभाडे कुटुंब आदर्श संस्कारपीठ आहे. meenataiंचे पती, दोन मुले, एक मुलगी, दोन्ही सुनबाई आणि लाडाचे जावई सुधाकर शिंदे हे सगळे शैक्षणिक प्रवाहात आहेत. meenataiंचे प्राथमिक शिक्षण गेवराई जिल्हा परिषदेच्या कन्या शाळेत झाले. दहावीचे शिक्षण पाडळशिंगे तालुका गेवराई येथील भागुजीराव ढेंगळे विद्यालयात झाल्यानंतर त्यांचा डी एडला नंबर लागला आणि लगेच नोकरी लागली. meenatai सांगतात, आईच्या आधाराने आशीर्वादाने आम्ही इथपर्यंत आलोत. शिक्षिका झाल्यावर कुठेही कधीही कसलाही बडेजावपणा न दाखवता अध्यापन सेवेत इमानदारीने काम केले. आम्ही गरिबी अनुभवली आहे, पण आईने आम्हाला गरिबी जाणवू दिली नाही. आई म्हणायची, माझी लेकरं निरक्षर राहू नयेत. वडिलांचे छत्रही हरवले होते, त्यामुळे सगळ्या सुखदुःखातून आईने मार्ग काढला. या कठीण काळात सौ सुंदराबाई अच्युतराव सुतार यांनीही आम्हाला खूप जीव लावला. आम्ही त्यांना आईच्या जागी पाहायचो, असा कृतज्ञतापूर्व उल्लेख meenataiंनी केला.
त्या म्हणाल्या, ज्या जिल्हा परिषद शाळेत शिकले त्याच शाळेत शिक्षिका म्हणून अध्यापन करण्याची संधी मिळाली. त्या परिसरातील मुले गोरगरीब समाजातली होती. आपल्यामुळे विद्यार्थी उभा राहिला पाहिजे, तो नियमित शाळेत आला पाहिजे, या दोन उद्दिष्टांना समोर ठेवून विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एक तत्व पाळले, शैक्षणिक चौकटीच्या बाहेर गेल्या नाहीत. शाळा आणि घर या पलीकडेही पाहिले नाही. गोरगरीब विद्यार्थ्यांना मनापासून जीव लावला. गरजू विद्यार्थ्यांना पेन वह्या दिल्या. वेळ प्रसंगी शाळेत येणाऱ्या निरागस बालकांसाठी घरून जेवणाचा डब्बा आणला. या हाताचे त्या हाताला सांगितले नाही. या कालखंडात आनंददायक शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. जन्मभूमीत चांगले काम केल्याचे पुण्य त्यांच्या पदरात पडले. त्यांचे थोरले चिरंजीव संतोष कुमार, मुलगी सौ वसुधाताई हे दोघे शिक्षण क्षेत्रात आले. एक मुलगा सुयोग एस टी महामंडळात आहे. त्यांचे पती शिक्षक मुख्याध्यापक ते केंद्रप्रमुख पदावर कार्यरत होते. कडक शिस्त, शिक्षकांविषयी ममत्व भाव ठेवून काम करणारे बंडखोर विचाराचे नेते अशी ओळख महादेव दाभाडे पाटलांना मिळाली. त्यांचे आणखी एक मोठेपण म्हणजे स्त्री शिक्षणाची सुरुवात त्यांनी स्वतःच्या पत्नीपासून केली. meenataiंचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांनीच आग्रह धरला. दहावीची परीक्षा द्यायला लावली, अभ्यास करून घेतला. त्यांच्यामुळेच त्या शिक्षिका होऊ शकल्या. meenataiंनी शिक्षक म्हणून उत्कृष्ट कार्य केले आहे. त्यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमातला उत्स्फूर्त प्रतिसाद, विद्यार्थ्यांकडून दिलेली काव्य स्वरूपातली मानवंदना, त्यांच्या सहकारी मैत्रिणींच्या डोळ्यातून आलेले अश्रू हीच त्यांच्या अध्यापनाची खरी पावती आहे. meenatai, तुमच्यासारख्या शिक्षिका गोरगरीब घटकांसाठी ताई, माई, आई आणि बाईच्या रूपात उभ्या राहतील. बालमनावर उत्तम संस्कार करतील. तुमचा आदर्श निर्माण करून पालकांचे आशीर्वाद घेतील. तुमचा शेवट गोड झाला. तुमचे संचित तुमच्या लेकरा बाळांना मिळाले. त्यांचाही वेल मांडवावरती गेलाय. तुमच्या कर्तृत्वाला तुमच्या कार्याने मोठे केले आहे. रवींद्रनाथ टागोर यांनी सांगितले की शाळेच्या चार भिंतीच्या आत देशाचे भवितव्य घडते, त्यामध्ये तुमचा खारीचा वाटा आहे. गेवराई जिल्हा बीडच्या कन्या म्हणून तुमचं कौतुकही आहे, तुमचा अभिमान आहे. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो.